आणि आता बातमी आहे जनसन्मान यात्रेसंदर्भात. नागपुरात राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा होतीये. उपमुख्यमंत्री अजित पवार या यात्रेत सहभागी झालेले आहेत. विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात येते. जनसन्मान यात्रा हा ह्याचा भाग आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार या जनसन्मान यात्रेतून लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना दिसताय. नागपूरच्या जनसन्मान यात्रेतून उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत, थेट जातोय.
आणि हा सुबोधजी, प्रफुलभाई, बाबा आत्राम, संजय खोडके, सुरेखाताई, नरेश, सतीशराव हा विदर्भासाठी गेम चेंजर प्रकल्प ठरणार आहे. गेम चेंजर प्रकल्प हे आम्ही लोकांनी केलं. हे करण्याची धमक आणि ताकद ही महायुतीमध्ये होती. काल पंतप्रधानांना भेटलो, वाढवण बंधाऱ्याच्या वाढवण बंदर पोर्ट त्याच्याकरता त्यांनाही सांगितलं की साहेब आम्हाला काही मोठ्या योजनांना वैनगंगा, नळगंगा, त्याच्यानंतर आमचा प्रकल्प दुसरा तो म्हणजे नारपार, नंतर मराठवाड्यातले प्रकल्प, त्याला मोठा निधी लागणार आहे. काल त्यांनी आपल्याला पाऊण लाख कोटीचा अतिशय जगातल्या पहिल्या दहा बंदरापैकी एक बंदर वाढवणचं काल भूमिपूजन आपण केलं. दहा बारा लाख मुलांना मुलींना तिथं काम लागणार आहे. तशाच पद्धतीनं माझ्या Nagpur जिल्ह्यात, विदर्भात चांगले चांगले प्रोजेक्ट येण्याच्या करता आम्ही प्रयत्न करतोय. अर्थमंत्री म्हणून मी माझ्या Nagpur आणि विदर्भाला कुठलाही पैसा कमी पडू दिला नाही. कुठलाही मागेल त्या योजनेला पैसा दिला. मागं पण विदर्भाचा अनुशेष भरून काढण्याच्या करता मी त्या ठिकाणी अर्थमंत्री म्हणून मदत केली. विदर्भ इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला बावनथडी असेल, गोसीखुर्द असेल, इतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प असतील, ही आमच्या कामाची पद्धत आहे. म्हणून माझी विनंती आहे, इतके दिवस तुम्ही वेगवेगळी भूमिका घेतली, आता मात्र तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. माझ्या मायमाऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करा. आम्ही ह्या सगळ्या योजना ह्या तुमच्या दारापर्यंत, तुमच्या घरापर्यंत आणण्याचं काम करण्याकरता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठं कमी पडणार नाही याबद्दलचा शब्द तुम्हाला देतो. आणि एवढ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल आणि अतिशय चांगलं स्वागत केल्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.